नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी आपण पदावलीची उदाहरणं सोडवत असताना बऱ्याच वेळेला आपल्याकडून चुका होतात. आजचा जर व्हिडिओ आपण पाहिला तर आपल्याकडून कुठल्याही प्रकारची चूक हे होणार नाही. तर बघा या पदावलीमध्ये काय काय असतात, तर पदावलीमध्ये कंस असतो, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार अशा प्रकारच्या सर्व क्रिया असतात. मग नेमकी कोणती क्रिया अगोदर सोडवायची याविषयीची माहिती आपल्याला समजली की त्याच्यानंतर हे उदाहरण अगदी अचूक असं आपल्याला सोडवता येणार आहे. तर बघा ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचं उदाहरण असेल त्यावेळेला सर्वात अगोदर कंस सोडवायचा असतो. बघा एक नंबरला काय करायचं असतं, कंस सोडवायचा असतो. मग आता कंस सोडवत असताना कंसाचे सुद्धा चार प्रकार आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे समजा तो आहे रेघी कंस. कोणता आहे? तो आहे रेघी कंस. हा रेघी कंस कधीही एक नंबरला सोडवायचा असतो. त्याच्यानंतर दुसरा जो कंस आहे मित्रांनो तो आहे साधा कंस किंवा त्यालाच आपण गोल कंस म्हणतो, गोल कंस. त्याच्यानंतर तिसरा जो कंस आहे तो आहे चौकोनी, चौकट कंस किंवा चौकोनी कंस असंही म्हणतात त्याला. त्याच्यानंतर चौथा जो आहे त्याला आपण महिरपी कंस म्हणतो मित्रांनो. काय म्हणतो? महिरपी कंस, महिरपी कंस. हे चार प्रकारचे कंस आपल्याला पदावलीमध्ये दिलेले असतात. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे कंस येत असतील त्यावेळेला सगळ्यात अगोदर आपल्याला रेघी कंस सोडवायचा आहे, त्याच्यानंतर गोल कंस, त्याच्यानंतर चौकट कंस आणि त्याच्यानंतर महिरपी कंस अशा प्रकारे हा कंस सोडून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो 2 नंबरला आपल्याला काय करायचं आहे, तर या पदावलीमध्ये गुणाकार आणि भागाकार ही जी क्रिया आहे, भागाकार आणि गुणाकार ही जी क्रिया आहे ही डाव्या बाजूने जी क्रिया अगोदर येईल ती क्रिया काय करायची आहे आपल्याला सोडून घ्यायची आहे. मग समजा या ठिकाणी भागाकार आलेला आहे नंतर गुणाकार आलेला आहे, तर अगोदर भागाकार सोडवा नंतर गुणाकार सोडवा, किंवा अगोदर जर गुणाकार आलेला आहे नंतर भागाकार आलेला आहे तर याच क्रमाने आपल्याला काय करायचं आहे ती क्रिया करून घ्यायची आहे. आणि 3 नंबरला जो आहे तो कशाचा विचार करायचा आहे मित्रांनो, तर या पदावलीमध्ये जी काही बेरीज आणि वजाबाकी दिलेली आहे, बेरीज व वजाबाकी या क्रियांचा विचार हा 3 नंबरला करायचा आहे. मग याच्यामध्ये दिलेली क्रिया समजा अगोदर बेरीज आहे नंतर वजाबाकी आहे, किंवा अगोदर वजाबाकी आहे नंतर बेरीज आहे. आता या ठिकाणी जी क्रिया अगोदर आलेली आहे ती क्रिया काय करायची आहे आपल्याला अगोदर सोडून घ्यायची आहे आणि त्याच्या पुढे आलेली क्रिया नंतर सोडून घ्यायची आहे. मग याप्रमाणे आपण आता हे उदाहरण पाहूयात. तर बघा या ठिकाणी 30 भागिले 5 कंसामध्ये 5 गुणिले 3 कंस बंद वजा 2 बरोबर किती अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग आपण या ठिकाणी जे बघितलं त्याप्रमाणे जर विचार केला तर सगळ्यात अगोदर आपल्याला कंस सोडून घ्यावा लागणार आहे. मग कंस सोडवण्यासाठी काय करायचं, 30 भागिले, आता कंसामध्ये कोणती क्रिया आहे रे, गुणाकाराची आहे, मग 5 त्रिक 15 आलेला आहे बघा आणि वजा 2 आलेला आहे. आता याच्यामध्ये अगोदर भागाकाराची क्रिया आहे, मग या 15ने या 30ला काय करूयात, भाग घालूयात. 15 एक 15, 15 2 30 वजा 2, मग या 2 मधून हे 2 गेलं म्हणजे याचं उत्तर किती आलेलं आहे मित्रांनो, 0 हे याचं उत्तर आलेलं आहे. आता अशाच प्रकारची एक पुढील पदावली आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा या ठिकाणी सर्वात अगोदर काय सांगितलं आपल्याला, कंस सोडवायचा आहे. मग या ठिकाणी कंस सोडून घेऊयात. 11 आणि 4 होता तर 15 गुणिले तशाच तसं, पुन्हा 11 मधून 4 गेले, खाली किती राहतात तर या ठिकाणी 7 राहतील, पुन्हा भागिले 12 आणि 3 मिळून होतात 15. ठीक आहे, आता काय करायचं आहे तर या ठिकाणी बघा 15 गुणिले 7 ही क्रिया अगोदर आलेली आहे मित्रांनो, गुणाकार क्रिया अगोदर आलेली आहे, म्हणून सर्वात अगोदर आपल्याला काय करून घ्यायचं आहे, या ठिकाणी 15 गुणिले 7 यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. मग 15 गुणिले 7 बरोबर किती होतात, ते होतात 105 होतात मित्रांनो. मग या ठिकाणी 105 आणि पुढचं राहिलेलं भागिले 15 जशास तसं आपण लिहून घेतलं. आता या ठिकाणी बघा 15ने ह्या 105ला भागायचं आहे, मग 15 1 15 आणि 15 7 105 म्हणजेच ह्या पदावलीचे जे उत्तर आलेलं आहे हे काय आलेलं आहे तर हे 7 हे या ठिकाणी आलेलं आहे मित्रांनो. याच्यानंतर आता या ठिकाणी बघा 29 वजा कंसामध्ये 4 गुणिले 5 अधिक 16 भागिले 2 कंस बंद अधिक 8 गुणिले 2 भागिले 4 अशा प्रकारचं उदाहरण आहे. मग हे उदाहरण सोडवत असताना काय करायचं मित्रांनो, सगळ्यात अगोदर कंस सोडून घ्यायचा आहे. मग कंसामधल्या क्रिया बघा या ठिकाणी गुणाकार आहे, अधिक आहे, या ठिकाणी भागिले आहे. मग सर्वात अगोदर काय करायचं, कंस सोडून घेण्याच्या अगोदर जशास तसं लिहून घेतलं. नंतर बघा कंसामध्ये काय आहे, गुणाकाराची 4 गुणिले 5 म्हणजे किती झालं, 4 पंचे 20 झालेलं आहे. मग या कंसामध्ये बघा 20 झालं, त्याच्यानंतर अधिक घेतलं, या 16ला 2 न भागायचं आहे, बे एक बे, बे आठ 16 म्हणजे या ठिकाणी 8 झालं, अधिक 8 गुणिले 2 भागिले 4. परत आपल्याला या ठिकाणी कंस सोडून घेऊयात. बघा 29 वजा 20 आणि 8 मिळून होतात 28 अधिक, आता या ठिकाणी गुणाकार करूया, 8 दोन्ही 16 भागिले 4, त्या ठिकाणी कंस सोडून झालेला आहे. मग राहिल्यानंतर पुढची जी स्टेप आहे याच्यामध्ये गुणाकार आणि भागाकार यांची क्रिया बघायची आहे. मग या ठिकाणी भागाकाराची क्रिया आहे म्हणून ती सर्वात अगोदर करून घेऊया. म्हणून या ठिकाणी बघा 29 वजा 28 अधिक या ठिकाणी 16 भागिले 4 याचा भागाकार जर केला तर 4 चौक 16 म्हणजे 4 आलेला आहे. मग या ठिकाणी 29 मधून 8 गेले, या ठिकाणी 1 राहिलेला आहे, अधिक 4 बरोबर उत्तर येतं 5. या ठिकाणी 29 वजा 28 अधिक 4 याच्यामध्ये वजाबाकी आणि बेरीज या दोन क्रिया आहेत मित्रांनो. मग ज्या क्रमाने या क्रिया आलेल्या आहेत त्याच क्रमाने सोडून घ्यायच्या आहेत. मग अगोदर वजाबाकी केली, त्याच्यानंतर बेरीज केली आणि उत्तर किती आलेलं आहे 5 उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. सोडवत असताना बघा सगळ्यात अगोदर आपल्याला कंस सोडवून घ्यायचे आहेत. मग या ठिकाणी 45 भागिले 4 आणि 5 मिळून 9 होतात, गुणिले 8 वजा 35 भागिले 9 मधून 4 गेले, खाली उरले 5. आता याच्यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला गुणाकार आणि भागाकार या क्रिया बघायच्या आहेत. आणि बघा 45 आणि 9 यांचा जर भागाकार केला तर या ठिकाणी काय येणार आहे, तर 9 5 45 म्हणजे 5 हे उत्तर आलेलं आहे, गुणिले 8 वजा 35 भागिले 5 अशा प्रकारे याच्या खालची पायरी ही आलेली आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा क्रिया कोणती आलेली आहे तर ह्या ठिकाणी गुणाकाराची क्रिया आलेली आहे, ती अगोदर करून घेऊयात. मग 8 45 वजा 35 भागिले 5. मग आता या ठिकाणी काय करायचं आहे मित्रांनो, तर सगळ्यात अगोदर बघा या ठिकाणी क्रिया कोणकोणती आहे, या ठिकाणी वजाबाकी आहे आणि भागाकार आहे. मग जर भागाकार गुणाकार क्रिया असतील तर त्या अगोदर आपल्याला पूर्ण सोडून घ्यायचे आहेत, म्हणून या ठिकाणी परत भागाकाराचीच क्रिया करायची आहे. म्हणून या ठिकाणी 40 वजा 7 5 35 म्हणजे 7 या ठिकाणी आलेला आहे आणि 40 मधून ज्या वेळेला 7 जातात त्यावेळेला किती येतात तर या ठिकाणी 33 हे उत्तर या पदावलीचं येणार आहे मित्रांनो. अगदी सोपं आहे. तर अशा प्रकारे आपण पदावलीची जी उदाहरणं आहेत हे उदाहरणं सोडवू शकतो.